नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंगाची भाजी कशी तयार करायची ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ही भाजी झटपट व लवकर होते आणि खायला सुद्धा भन्नाट लागते. सर्वात आधी काय करायचं आहे मित्रांनो, ही मूंग आठ ते नऊ घंट्यासाठी भिजवायची आहे. या प्रकारे एक मोठा कांदा घेऊन ते कांदा बारीक पद्धतीने कापून घ्यायचा आहे. कांदा कापणं झालं की त्यानंतर एक टमाटर घेऊन टमाटरसुद्धा बारीकपणे कापून घ्यायचा आहे. दोन ते तीन चम्मच तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चम्मच जिरं टाकायचे आहे. जिरं छान फुटायला लागले की त्यामध्ये बारीक काटलेला कांदा टाकायचा आहे. ते कांदा फिरवून परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. ते पेस्टसुद्धा फिरवून परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटर घालूया आणि टमाटर चांगल्या पद्धतीने फिरवून परतून घ्यायचे आहेत. हे सगळं झालं की त्यामध्ये एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ व अर्धा चम्मच मसाला, अर्धा चम्मच जिरं पावडर हे सर्व मसाले टाकून आपल्याला हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहे आणि थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटले की त्यामध्ये कोथिंबीर घालावी आणि त्यानंतर जे आपण मूंग भिजवली होती ते मूंग टाकून सर्व मूंग एकत्र होतपर्यंत फिरवून घ्यावी. यामध्ये थोडं पाणी घालून ते भाजी फिरवून घ्यावी आणि दहा मिनिटांसाठी भाजी आपल्याला शिजवायची आहे. आपली भाजी झाली की नाही ते चेक करून घेऊया. इथे आपली भाजी झालेली आहे. चला तर मग सर्व करूया. झाली की नाही झटपट भाजी? चला तर मग चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.